श्री गजानन महाराज डॉक्टर रोगमुक्त झाले. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्रोते हो, माझ्या कथेचे नाव आहे श्री गजानन महाराजांनी डॉक्टरांना रोगमुक्त कसे केले. खामगावामध्ये एक डॉक्टर होते. त्यांचे नाव होते भाऊ राजाराम कंवर. खामगावच्या दवाखान्यामध्ये ते प्रमुख डॉक्टर होते व ते श्री गजानन महाराजांचे निस्सीम भक्त होते. ते गोरगरिबांची व रंजल्या गांजल्यांची प्रामाणिकपणे सेवा शुश्रूषा करीत असत. एकदा काय झालं, या डॉक्टरांनाच असाध्य रोग झाला. त्यांच्या सर्वांगावर फोड आले. त्यांनी स्वतःवर उपचार केले. त्याशिवाय अनेक नामांकित डॉक्टरांकडून तपासून घेऊन औषधपाणीसुद्धा केले, शस्त्रक्रियाही केली, पण काही केल्या त्यांचा रोग बरा होईना. डॉक्टरांचे बंधू घाबरून गेले. काय करावे त्यांना सुचेना. त्यांनी त्यांच्या जीवनाची आशाच सोडली आणि शेवटी डॉक्टरांनी गजानन महाराजांचा दावा सुरू केला. डॉक्टर रात्री आपल्या बंगल्यामध्ये झोपले होते. रात्री एक वाजताचा सुमार असावा. त्यांच्या बंगल्यापुढे एक बैलगाडी येऊन थांबले. गाडीतून एक पुरुष खाली उतरला. त्याने डॉक्टरांना हाक मारली. इतक्या रात्री कोण आले आहे बाहेर, असे म्हणत डॉक्टरांच्या भावाने दरवाजा उघडला. बाहेर एक माणूस उभा होता. त्यांनी अंधारात निरखून पाहिले, पण तो माणूस ओळखीचा वाटेना. त्यांनी विचारले, आपण कोण, कोठून आलात व काय काम आहे? तो इसम म्हणाला, माझे नाव गजा, मी शेगावहून आलो आहे. एवढं डॉक्टरांना द्या. तीर्थ आणि अंगारा त्या इसमाने डॉक्टरांच्या भावाजवळ दिला. गणगण गणात बोते असे म्हणत तो इसम तेथेच थांबला.
डॉक्टरांचा भाऊ अंगारा व तीर्थ घेऊन बंगल्यामध्ये गेला. इतक्यात तो अनोळखी माणूस तिथून निघून सुद्धा गेला. थोड्या वेळातच डॉक्टरांचा भाऊ त्या माणसाला घरात बोलावण्यासाठी बाहेर आला. पण पाहतो तर काय, तिथे गजा नव्हताच आणि बैलगाडीही नव्हती. कुठे गेले असावेत असा विचार करीत तो पुन्हा घरात गेला. श्री महाराजांचे स्मरण करीत करीत त्याने तो अंगारा डॉक्टराच्या फोडांना लावला. तीर्थ पाजले आणि काय चमत्कार झाला सांगू. ते फोड आपोआपच फुटले, त्यातील घाण निघून गेली व डॉक्टरांचा संपूर्ण रोग बरा झाला. डॉक्टरांनी पटकन ओळखले, इतक्या रात्री माझ्यावर कृपा करण्यासाठी प्रत्यक्ष माझे श्री गजानन महाराजच आले होते, पण आम्ही त्यांना ओळखले नाही. डॉक्टरांना श्रीच्या दर्शनाची आता तीव्र ओढ वाटू लागली. ते भावासह शेगावला आले आणि योगीराजांना साष्टांग दंडवत घातला. इतक्यात श्री महाराज म्हणाले, भाऊ, त्या दिवशी रात्री आम्ही तुझी सेवा करण्यासाठी आलो होतो तुमच्या घरी आणि तुम्ही आम्हाला साधं आतसुद्धा बोलावलं नाही, आमच्या बैलांना चारासुद्धा दिला नाही. डॉक्टरांना श्रींच्या बोलण्यातील भाव कळला. त्यांच्या मनाची खात्री झाली की त्या रात्री माझ्यासाठी तीर्थ आणि अंगारा घेऊन आलेला माणूस दुसरा तिसरा कोणी नसून ते प्रत्यक्ष श्री गजानन महाराजच होते. या विचाराने डॉक्टरांना गलबलून आले. त्यांचे हृदय हेलावले, गळा दाटला आणि डोळ्यातून गळगळ अश्रू निघू लागले. ते श्रींच्या चरणावर नतमस्तक झाले. महाराज, क्षमा असावी, मी चुकलो. आपण माझ्यासाठी एवढा त्रास घेतलात व मला असाध्य रोगांपासून तुम्ही मुक्त केले. यामुळे मी आपल्या अर्ध्या वचनात राहून अखंड स्वामी सेवाच करीन. नंतर श्रींच्या आदेशानुसार त्यांनी शेगावामध्ये अन्नदान केले. तात्पर्य, श्रोते हो, स्वतः डॉक्टर असून सुद्धा या कथेतील डॉक्टरांना आपला असाध्य आजार बरा करण्यासाठी सद्गुरूंचाच धावा करावा लागला आणि प्रत्यक्ष श्री गजानन महाराज डॉक्टरांसाठी अंगारा व तीर्थ घेऊन डॉक्टरांच्या घरी आले. काय तो चमत्कार!
आपल्या भक्ताच्या काळजीपोटी प्रत्यक्ष सद्गुरूंना यावे लागले. सद्गुरू आपल्या अनन्य भक्तांचे त्रिविध ताप निवारण करून त्यांच्यावर कृपेचा वर्षाव करतात हे या प्रसंगातून आपणास दिसून आले. श्रोते हो, आपणास माझी कथा आवडली का? कशी वाटली ते मला लाईक व शेअर, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो श्रोते हो, माझी कथा आपण ऐकल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.